बोला ताई.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ना?
हो हो.
हा, सांगा ताई. नाव वगैरे सांगायचंय, कुठून बोलता वगैरे?
नाही नाही, नाव नाही सांगत आहे, फक्त पुण्यावरून बोलते सांगते.
बरं. बरं बरं. काय अनुभव आला ताई?
हां हां. मी अहो, आम्ही जेव्हा आमचं नाही का घराचं बांधकाम चालू असताना होम लोन होत नव्हतं नाही का, आम्ही लोन केलेलं, होम लोन केलेलं ना.
हा हा हा. अच्छा.
हां, ते होम लोन होत नव्हतं, म्हणजे यांनी 3-4 ठिकाणी फाईल टाकलेली, ती होतच नव्हतं नाही का.
हा. हा. अच्छा. हा हा.
हां, म्हणजे कसं नवीनच जागा घेतलेली आणि थोडं पेमेंट पण कमी होता ना.
कमी. हा, बरोबर.
हां, ते लोन होत नव्हतं.
हं.
पण कसं यांना रेंटने राहायचं नव्हतं, आपलं आपलं बांधलेलं बरं असं नाही का, छोटं का होईना.
हा, बरोबर.
हां, तर मग मी एक दिवस स्वामींच्या केंद्रात गेले गुरुवारी आणि स्वामींना बोलले की मी 108 पारायणं करीन स्वामी सारामृतचे, लोन होऊ द्या म्हणून असं नाही का.
हा हा हा. हा.
नारळ वगैरे ठेवला आणि बोलले स्वामींना असं जाऊन.
अरे वा.
तर पुढल्या गुरुवारीच ताई ते अप्रूव्ह झालं लोन नाही का असं एका ठिकाणी.
अरे वा.
हो, आणि मग हां, आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी त्यांनी म्हणजे ते हे झालं नाही का, प्रोसेस सगळं पूर्ण झाली.
लगेच मंजूर झाला. हा हा हा.
आणि त्याच्या पुढच्या गुरुवारीच पैसे पण आले अकाउंटला असं. म्हणजे गुरुवारीच सगळं छान होत चाललं.
वा वा वा. सगळं गुरुवारी गुरुवारी झालं.
हां, हो.
स्वामींनी लगेच तुमची हाक ऐकली हो ताई.
हो ना. आणि मग आता ते माझे पारायण हो चालूच आहे अजून, पारायण झाले नाही 108, 2 महिने होऊन गेले, 2-3 महिने होत आले ना, पण झाले नाही अजून, चालू आहे आता नाही का.
किती सुंदर. हा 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 हा. अरे वा, खूप छान ताई.
हं, हं. हो, आणि अजून एक अनुभव त्यातला.
मी शेअर करते हा. हा हा.
बरं बरं, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, चालेल. श्री स्वामी समर्थ.